अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, पौर्णिमा हा आपल्या धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा शुभफळ देणारी ठरली जाते. भगवान विष्णू प्रतिश्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपल्या पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करतात. तर या दिवशी भगवान हरीची देखील पूजा आणि उपासना केली जाते. या दिवशी भगवान हरीचा उपवास केला जातो. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पौर्णिमेच्या दिवशी काय सेवा करायची आहेत, काय उपाय करायचे आहेत व पौर्णिमेचे काय महत्त्व आहे याची माहिती पूर्णपणे या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर स्वामी भक्तांनो, रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्घ्य अर्पण करायचे आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. चंद्राला दुधाचे अर्घ्य देताना त्यात थोडी खडीसाखर आणि तांदूळ टाकायचे आहेत. पौर्णिमेच्या दिवशी एखादे तीर्थक्षेत्र किंवा नदीत आंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होते. पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा आणि उपवास तसेच उपासना केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. आपल्या घरात आपण सत्यनारायणाची पूजा करू शकतो. सत्यनारायण कथेचा पाठ आपण घरात पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. चला तर मग पाहूयात पौर्णिमेचे महत्त्व व करावयाच्या सेवा व उपाय. पौर्णिमा वर्षामध्ये एकूण 12 असतात. जर आपण 12ही पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा केली आणि पाठाचे पठण जर केले तर आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा सदैव टिकून राहते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्ही शिरा बनवू शकता किंवा खीरही बनवू शकता. तिला तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे म्हटले जाते. म्हणून सकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचे सर्व संकट दूर कर व तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे, तू आमच्या घरी ये. म्हणून माता लक्ष्मीला आमंत्रित करायचे आहे.
चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आहे आणि ती खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्या खिरीत पडल्यावर तिला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळींनी ग्रहण करायचे आहे. याने घरातील धनाच्या आगमनाचे मार्ग मोकळे होतात. तर स्वामी भक्तांनो, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे आहे. ते लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावर लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मकता निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेप पण करायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि लक्ष्मी माता स्थिर राहते. पौर्णिमेच्या दिवशी कापूर होम देखील करू शकता. नारळ घेऊन त्यावर 7 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची आहे. तो नारळ घेऊन घरातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. कपूर होम करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करावे. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे तुम्ही पौर्णिमेला उपाय करू शकता. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील, आपले सर्व संकट दूर होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहील. तर तुम्हीही प्रत्येक पौर्णिमेला हे उपाय करू शकता. माता लक्ष्मी ही चंचल असते, ती स्थिर राहण्यासाठी हे सर्व उपाय आपण केले पाहिजेत. तर हे होते काही पौर्णिमेचे उपाय व सेवा. तर स्वामी भक्तांनो, आजची जरी व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवटचे म्हणजे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.